एसटी कामगारांच्या मागण्या मान्य झाल्याने कृती समितीकडून कणकवलीत आनंदोत्सव. माजी आमदार वैभव नाईक यांनी सहभागी होत दिल्या शुभेच्छा. एसटी कामगारांच्या मागण्या मान्य झाल्याने कृती समितीकडून कणकवलीत आनंदोत्सव. माजी आमदार वैभव नाईक यांनी सहभागी होत दिल्या शुभेच्छा. भविष्यातही कृती समितीने एकजुटीने आवाज उठवण्यासाठी सज्ज व्हावे, वैभव नाईक. एसटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी एसटी कामगार संघटनाच्या कृती समितीने आंदोलनाचा पवित्रा घेऊन राज्य सरकारला मागण्या मान्य करण्यास भाग पाडण्यात आले आहे. महत्त्वाच्या मागण्या मान्य झाल्याने आज कणकवली एसटी बस स्थानक येथे कृती समितीचे कामगार प्रतिनिधी व एसटी कामगार यांनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी या आनंदोत्सवात सहभागी होत एसटी कामगारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वैभव नाईक यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना खासदार तथा शिवसेना एसटी कामगार सेना अध्यक्ष अरविंद सावंत, सरचिटणीस हिरेनजी रेडकर, कार्याध्यक्ष प्रदीप धुरंधर आणि सुभाष जाधव यांच्या अथक प्रयत्नाने शिवसेना एसटी कामगार सेनेने एसटीमधील 18 संघटनांना एकत्र येऊन एसटी महामंडळ संयुक्त कृती समिती स्थापन केली आहे. या कृती समितीच्या पहिल्याच प्रयत्नाला यश आले आहे. यावेळी माजी आमदार वैभव नाईक म्हणाले, महाराष्ट्रातील एसटी कामगारांची महायुती सरकारने दयनीय अवस्था केली आहे. विविध आश्वासने देऊन ती पूर्ण केली नाहीत. म्हणून एसटी कामगार संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेत आपली एकजूट दाखवली. त्यामुळे सरकारला एक पाऊल मागे घ्यावे लागले. यापुढच्या काळातही अशीच एकजूट आपल्याला ठेवायची आहे. सरकारने रक्कम जरी जाहीर केली असली तरी सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्याने एखाद्या महिन्यात ही रक्कम देऊन सरकार पुन्हा रक्कम थकीत ठेवेल. त्यामुळे भविष्यातही आपल्या मागण्यांसाठी एकजुटीने आवाज उठवण्यासाठी सज्ज राहावे, असे आवाहन माजी आमदार वैभव नाईक यांनी केले.
एकत्र आले आणि हे आंदोलन घोषित केलं आणि सगळ्या नागरिकांनी, सर्व पक्षांनी त्यांना सहकार्य केलं किंवा पाठिंबा दिला. त्यामुळे सरकारला सुद्धा एक पाऊल नमतं घ्यावं लागलं आणि प्राथमिकदृष्ट्या कालच्या 6,500 रुपये TA bill असं देण्याचं या ठिकाणी सरकारने मान्य केलं. परंतु ही कृती समितीची एकजूट आपल्याला यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशीच ठेवली पाहिजे. पक्ष संघटना, पक्ष, स्वतःचा व्यक्तिगत रोष बाजूला व्यक्त करून आपण जिल्ह्यातले ते कामगार म्हणून एकत्र आले पाहिजेत. कारण अजूनही सरकारने एकाच वेळी ही रक्कम जाहीर केली तरी रक्कम सरकारकडे नाही आहे. दर दर महिन्याला 65 कोटी रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे एखाद्या महिन्यात ते देतील आणि एखाद्या महिन्यात थांबतील. म्हणून ही आपली सुरुवात आज आहे, शेवट झालेला आहे या आंदोलनाचा. त्यामुळे आपण ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच एकत्र राहून सरकारमध्ये दबाव आणला पाहिजे आणि या दबावामध्ये आम्ही स्वतःहून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे सांगण्यासाठी आज आलो आहोत. आपण अशीच या ठिकाणी यापुढच्या काळामध्ये सुद्धा एकत्र राहा, आमचा पाठिंबा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळे या महिन्याच्या पगारातूनच तुमची सगळी थकबाकी चालू होईल आणि 3 महिन्यानंतर पुन्हा 93 कोटीचा दुसरा हप्ता आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर 120 कोटीचा हप्ता, असं करून या 48 हप्त्यामध्ये आपली जी 4400 कोटी रुपयाची थकबाकी आहे ती सगळी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, ही थकबाकी मिळण्याचं कारण एवढंच आहे की आपण तुम्ही सर्वांनी एकत्रित जो पाठिंबा दर्शवला आणि जी शक्ती निर्माण केली त्याच्यामुळे नाईलाजाने का होईना सरकारला ते देणं भाग पडलेलं आहे. त्यामुळे भविष्यात सुद्धा आपण अशाच पद्धतीने एकजुटीने करून कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीने राहिलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने ध्यानात ठेवावं. मित्रांनो, यावेळी आम्ही डेपोच्या दौरे केले त्यावेळी बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सांगितले संघटनावाद बाजूला ठेवून आपण कामगार म्हणून एकत्र येऊया आणि त्याप्रमाणे कामगार म्हणून एकत्र येण्याची सगळ्यांनी तयारी केलेली होती. अख्ख्या महाराष्ट्राचं जर तुम्ही संपूर्ण चित्र पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कोणत्या वाहतूक बंद करण्याचा निर्णय झालेला होता आणि ती बंद होणारच होती. एवढंच आहे चांगलं की दिवाळीच्या दरम्यान या तुमचा सगळा हे झाल्यानंतर प्रशासनावर दबाव आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या लाडके आमदार वैभवजी नाईक यांनी पहिलंच पेपरला बातमी दिली, ज्या दिवशी आम्ही दौरा चालू केला त्याची बातमी दिली की मी पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. नेहमी असतातच ते, पण याचा नाही म्हटलं तरी परिणाम होणार होता आणि तो झाला. आता आपला एक सहकारी आहे जे राजकीय पक्षाची बांधील संघटना आहे, त्यांनी आम्हाला नाही येत सांगितलं. आता ते काय करतात बघूया ना. वैशिष्ट्य म्हणजे त्या संघटनेचे आमदार पडळकर आणि तो चष्मेवाला सदावर्ते ते मिटिंगलाच काय आले नाहीत. तर त्यांना माहिती होतं की हे एवढं जो दबाव आहे तो दबाव आपल्याला उभं करणार नाही, कारण मागच्या वेळी बैठकीच्या वेळी यांनीच गोंधळ घातलेला होता सगळा आणि आताही गोंधळ घालण्याच्या तयारीत, परंतु त्यांना ते शक्य झाले नाही. पुन्हा एकदा मी आमदार साहेबांच्या तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व कामगार एकत्र आलात आणि एक ताकद निर्माण केली आणि आमच्या पाठीशी उभे राहिलात, त्यामुळे तुमचे सर्वांचा आभार. अनुपजी नाईक आहेत, महाराष्ट्र कामगार सेनेचे आबा आहेत, हे सगळे जण तुम्ही आम्ही एकत्र जे काय कामकाज केलं, जो काही दबाव निर्माण केला त्यामुळे आपल्याला हे शक्य झालेलं आहे. नाही म्हटलं तरी आज
यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कृती समितीचे कामगार प्रतिनिधी अनुप नाईक, दिलीप साटम, आबा दुरी, नंदू घाडी, प्रकाश तेली, अमिना राणे, विकी गावडे, संकेत पवार, अमोल परब, महेश वेंगुर्लेकर, दीपक भोगले, संगीता कोकरे, राजन भोसले, प्रवीणा परब आदी एसटी कामगार उपस्थित होते.
महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीचा हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतो देणार नाही? हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. महाराष्ट्र एसटी कृती समितीचा.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.